आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून एकशे नऊ कुटुंबांना आठशे पन्नास सिमेंट पत्र्यांचे वाटप. अवकाळी पावसामुळे कर्जत तालुक्यातील चौतीस आदिवासी वाड्यांमध्ये घरांचे प्रचंड नुकसान. कर्जत विधानसभेचे कार्यक्षम व कर्तृत्ववान आमदार महेंद्र थोरवे यांच्या दातृत्वाचा अनुभव कर्जतकरांना पुन्हा एकदा अनुभवायला मिळाला. कारण कर्जत तालुक्यात झालेल्या अवकाळी पाऊस व वादळ वाऱ्यामुळे अनेक कुटुंबांच्या घरावरील छप्पर उडालेली, त्यामुळे मोठा फटका स्थानिकांसह आदिवासी बांधवांना सुद्धा बसला होता. याच पार्श्वभूमीवर आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून कर्जत मतदारसंघातील आदिवासी बहुल भागातील कुटुंबांना मदतीचा हात म्हणून घरावर बसवण्यासाठी सिमेंट पत्र्यांचे वाटप करण्यात आले. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या कर्जत तालुक्यातील मानगाव, कोल्हारे, धामोते, एस्कल, उकरुल, भानसोळी, खानंद, मोरेवाडी, गौरकामत, आरवंद, वदप, वरही, बेडीसगाव, तुंगी, खडकवाडी, झुगरेवाडी, देवपाडा, खरवंडीवाडी, सालोक, कडाव, वाकस, चोरावळे, तलवडे आणि भातगाव आदी भागातील आदिवासी वाड्यांमध्ये सुमारे एकशे नऊ कुटुंबांना सिमेंट पत्र्यांचे वाटप आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून करण्यात आले. अवकाळी पावसामुळे कर्जत तालुक्यात उद्भवलेल्या आपत्कालीन परिस्थितीवर विशेष मात करण्याबाबत उपक्रमाचे आज सर्व स्तरातून विशेष कौतुक होत असल्याचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी सांगितले.
नमस्कार, आज आपण आहोत अ, ग्रुप ग्रामपंचायत मानगावच्या मानगाव या गावामध्ये. ही इथे मानगाव वाडी आहे. मागच्या काही दिवसामध्ये इथे झाल्या चक्रीवादळामध्ये ज्या काही घरांचं नुकसान झालं होतं, त्या घरांना तातडीची मदत म्हणून आमदार महोदय, कार्यसम्राट आमदार आमचे अ, श्री महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून काही पत्र्यांची मदत झाली आहे. त्याबद्दल आम्ही आमदार महोदयांचे आभार व्यक्त करतो. ग्रामस्थांतर्फे, मानगाववाडीतर्फे आम्ही आमदार महोदयांचे पूर्णतः आभारी आहोत. आम्हाला काही जी मदत मिळाली त्याबद्दल धन्यवाद.